देशभरात आजपासून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA हा कायदा आजपासून लागू झाला आहे. याचं नोटिफिकेशन केंद्र सरकारनं काढलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. या कायद्यामुळं काय बदल होणार आहेत, पाहूया सविस्तर वृत्त. CAA हा कायदा लागू झाल्यानंतर आता जे शरणार्थी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातून भारतात दाखल झाले आहेत, त्यांना भारताचं नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. यामध्ये मुस्लिमांशिवाय हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन, शीख, पारशी या धर्माच्या लोकांचा समावेश आहे. CAA आणि त्याचा वाद काय आहे, पाहूया सविस्तर वृत्त. नागरिकता संशोधन विधेयक हे 11 डिसेंबर 2019 रोजी संसदेत मंजूर झालं. याचा उद्देश असा आहे की पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमध्ये धार्मिक अन्याय अत्याचाराला कंटाळून भारतात शरणार्थी म्हणून आलेले हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी, ख्रिश्चन या तिथल्या अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्यात येणार आहे. यामध्ये मुस्लिमांचा समावेश नाही. त्यामुळे यावरून याचा मोठा वाद उफाळला होता. विरोधकांनी आरोप केला होता की हा कायदा संविधानाच्या कलम 14च्या समानतेच्या तत्वाचं उल्लंघन करतो. या कायद्याविरोधात 200हून अधिक जनहित याचिका दाखल झाल्या होत्या. तर CAAचा नियम काय आहे, पाहूया सविस्तर वृत्त. CAA हा कायदा स्वतः कोणालाही नागरिकत्व देत नाही. हा कायदा त्या लोकांसाठी लागू होतो जे 31 डिसेंबर 2014 रोजी किंवा त्यापूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातून भारतात शरणार्थी म्हणून दाखल झाले आहेत. या नागरिकांना हे सिद्ध करावं लागणार आहे की या काळापासून ते भारतात राहत आहेत, ते धार्मिक छळवणुकीचे पीडित आहेत, त्या देशातील भाषा ते बोलतात. तसेच 1955चा नागरिकत्व कायद्यातील तिसऱ्या यादीतील तरतुदीही त्यांना लागू असणार आहेत. त्यानंतरच ते प्रवासी अर्जासाठी पात्र ठरतील. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.